गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता उठले मी, मला जायचं आहे सोलापूरला. उद्या एक्झाम आहे फायनली. आज 3 तारीख आहे, उद्या 4 तारखेला पहिला पेपर आहे माझा आणि सोलापूरला जायचं मला. आत्ता मी उठले, पाणी ठेवलं गॅसवर. म्हणलं 9 वाजलेत आता. मम्मी येणार आहे सोबत. मम्मी इकडे बघ. मम्मी येणार आहे सोबत मला सोडायला. सोडायला म्हणजे इथून बसमधून बसवून देणार मम्मी मला आणि मी तिथं एकटीच जाणार. तिथं घ्यायला येतील मामा वगैरे. आजीच्या इकडेच थांबणार आहे मी सोलापूरला आणि 3 दिवसच थांबणार आहे एक्झामसाठी फक्त. 7 तारखेला लास्ट एक्झाम आहे. 7 तारखेची एक्झाम झाली की परत रिटर्न येणार आहे. मी लवकर उठायला पाहिजे होतं पण मला उशीर झाला. 9 वाजल्यात उठायला. आता निघोस तर 10, 10:30 वाजतील. आंघोळ करून निघते, आंघोळ नाश्ता करते आणि निघते. एकतर उलटीचा मला सारखं डोक्यात विचार येतो, काय करू आता. गोळी खाते आणि मग निघते, म्हणजे उलटी जरा थांबेल तरी, नाहीतर माझं काही खरं नाही. पाणी तापलं की आंघोळ करते. कोमटच घेते पाणी कारण लय गरम होतंय. सकाळी जरा थंड वातावरण आहे इथं. आणि तवर मी ब्रश करते आता. पाणी गरम होस तर ब्रश करते आणि आंघोळ करते आणि मग आवरायला घेते पहिले. झालंय माझं आवरून आता. आंघोळ झाली, डोकं वगैरे विंचरले, कपडे घातलेत, हा ड्रेस घातलाय, डेली यूजचाच आहे. कारण आता बसने जाणार आहे, तिथे गेल्यावर मी चेंजेस करणार ड्रेस. सगळ्या अंगाचा वास होतो बसचा, मला पहिले सहन होत नाही. आता जरा नाश्ता करते. हा बघा मम्मी कसं आळस देत थांबले आहे का.
मेडिकलची गोळी घेतली का पहिलं सांग.
हा घेतली. मम्मीचं पण तीच चालू आहे की तू गोळी घेतली का पहिले ती सांग. आणि मला असं वाटतं माझी जरा झोप झाली, माझे डोळे जरा सुजल्यासारखे वाटतायत. नाश्ता करते पहिले जरा, काय नंतर तर उलटीनं मी काही खातच नाही त्या बसमध्ये, काही घेत पण नाही आणि काय खात पण नाही. मी उतरतच नाही एकदा बसले की बसमध्ये. तर त्यामुळे मी इथूनच आता नाश्ता करते आणि गोळी खाऊन जाते मी. मला तिथं रस्त्यावर टेन्शनच नको, मी उतरत पण नाही. नुसतं पाणी बस तेवढं, दुसरं काहीच नाही. खाणं पिणं काही नसतं. इडली खाते मी. मम्मी तू का नाही खाल्लं ग अजून? मम्मी म्हणजे तू बसली ना अजून नाश्ता करायला, मी कुठं खाऊ. चल मम्मी लवकर. चटणी ढेकर कौचकी काहीतरी येते मला. इडली घेतलेली आहे इथं, मम्मीने इडली ठेवलेली आहे, मी घेतली. मस्त बसते इथं, नाश्ता करतो आता दोघी जणी. आवरून तर झालेलं आहे. आता कसं सोलापूरला नंबर लागला त्यामुळे मला काही टेन्शन नाही, कारण कसं सोलापूरचीच मी आहे आणि मी आता माझ्या आजीच्या घरी राहणार आहे 3-4 दिवस, जेवढे पण पेपर आहे.
आजीच्या घरी राहणार आहे मी, त्यामुळे मला टेन्शन नाही. मी स्वतः सोलापूरची आहे, सोलापूरला जायला मला काही वाटत नाहीये. म्हटलं अकलूजला नंबर लागला का असं मला वाटलं पहिले, पण नाही, सोलापूरला लागला नंबर. मस्त 3-4 दिवस आजीच्या घरी राहते. आता पहिले नाश्ता करते. या नाश्ता करायला. दिसत नाही फोन. ए मम्मी, घे की तू पण.
हात धुते ग सारखं ते जरा.
हात धुते मम्मी. मी अशी बसते असं वाटलं म्हणजे दिसतंय. आज दिसतच नाही, ऊन येतं इकडं सगळं मम्मी. अगं हा, ऊनच येते सगळीकडे. कुठं बसलं तरी ऊनच यायला लागलं. फोडायला आलं मला चेहऱ्यावर. चला कायच, मला आवरून निघायचं. पटदिशा मी नाश्ता करते. बॅग तर भरून ठेवली मी रात्रीच, त्यामुळे काही टेन्शन नाही.
कुठं आहे बॅग? ती भरली काय काळे?
हा, तेच बॅग.
चार ड्रेस घेतले का रोज घालायला एक?
तीनच ड्रेस घेतले तिने, ही अंगावर एक चार.
अगं ते कसं ग, तर चार लागतील तिथे.
कशाला तिथं जाताना?
आता सांग.
अगं एक्झामला जाताना हॉस्पिटलचा युनिफॉर्म आहे, कपडे नाही घालायचे आपले घरचे.
हो.
मग मम्मीला वाटतं तिथे काय आपल्या घरचेच कपडे घालून जायचे, कशाला? मम्मी पण नाश्ता करायला लागली. चला निघतो आता, पटदिशी नाश्ता करतोय. दोघी पण नाश्ता करायला बसले. हा बघा.
घे का अजून?
इडली खातो, नको मला. रिक्षात बसलो आता, इथून जायचंय हडपसरला, हडपसर मधून बस. मम्मी तर फोन लावायला लागली बहिणीला. हडपसरला बस स्टॉप पाशी चालले आता इथं समोर. लय ऊन पडलंय भयंकर. मम्मी आता मला बसवल व्यवस्थित बसमध्ये त्या, आणि मम्मी जाईल घरी आणि मी जाईल बसमधून. तिथं उतरल्या की लगेचच मामाला कॉल करेल, मामा घ्यायला येणार. आजीकडेच राहणार आहे मी सोलापूरमध्ये. लय ऊन लागायला भयंकर, बापरे. कधी बस भेटणार आता काय भरोसा नाही.
तो एसटी चालली.
मम्मी म्हणते इष्टी चालली, चल लवकर.
चल ना, चल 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 दीदी, घेऊ जरा फोन.
<laughs> इथं बस थांबली आता जेवणासाठी एक 15-20 मिनिटं. मी पण इथं झाडाखाली बसले, जरा मला मळमळ व्हायला लागली. पाण्याची बॉटल आणि स्प्राईट घेतली मी आता इथनं आणि बसले निवांत. म्हणलं जरा बसपासनं लांब आले, तिथं बसा थांबलेत हॉटेलपाशी. मी झाडाखाली येऊन बसले जरा, त्या बसच्या वासाने मला एकदम मळमळ सुरू झालेली, लय भयंकर. मला उलटीचा त्रास आहे. माझा अवतार बघ कसं झालं आता, लय भयंकर. म्हणून मी इथं झाडाखाली येऊन बसले निवांत, लांब जरा बसपासनं. जाते आता बसमध्ये बसते, नाही तर बस निघायची असं वाटतंय मला. मळमळ मळमळ सुरू झाली, लय ऊन पडलंय भयंकर, लय ऊन भयंकर लागायले.
तर हाय गाईज, मी पोहोचले आता सोलापूरमध्ये. आजीच्या घरी आहे मी. हे आजीचं माझ्या घर आहे, मस्त आहे इकडे. हे बघा, हे आजीचं माझ्या जुनं घर आहे. आल्या आल्या मी आंघोळ केली या बसच्या ह्याच्यानं कपडे बिपडे सगळं ते बसचाच वास येत होता, म्हणून मी आल्या आल्या पहिला आंघोळ केली. माझं डोकं दुखायला लागलं. आल्या आल्या आजीने मस्त चहा केला माझ्यासाठी. आजी आता लागली कामाला, <laughs> आता भांडी घासते. आजी पण हसायला लागली. हाय का माझी आजी आहे दोन, सगळ्यात लहान आजी माझी. हा, सगळ्यात लहान आजी हसते आजी आहे का. तर आजी माझा लय लाड करते. आल्या आल्या आजीने चहा बिहा बनवला, मी मस्त आंघोळ केली. आजीचं चालू काम. आजीचं घर आहे, मला लय आवडलं आजीचं घर, मस्त आहे. आजीचं हे जुनं घर आहे, नवीन घर तिकडं आहे, पण ती लांब होईल म्हणून मी इथं आले. आणि सिव्हिल हॉस्पिटल इथून जवळ आहे, मामा मला नेतील सोडतील. मस्त घर आहे आजीचं, ही पण घर भरपूर मोठं आहे आजीचं, छान वाटतंय मला एकदम. आता उद्या एक्झामसाठी जायचं आहे, आता फक्त तयारी प्रिपेअर करायचं राहिले, होईल तेवढा अभ्यास करायलाच लागले मी, पण बघू आता काय होतंय ते होतंय. आज 3 तारीख आहे म्हणलं आधी यावं, कारण उद्या सकाळी 4 तारखेला पेपर आहे 9 वाजता सकाळी. तरी मामाची मुलगी <laughs> लाजतीये ती. <laughs> मामाची मुलगी, माझ्या मोठ्या मामाची मुलगी, दोन मामा आहेत मोठे, मोठा एक मामा आणि लहान एक मामा, आणि त्यांच्याच घरी मी आलेले. तर मोठे मामा त्या नवीन घरी राहतात आणि आजी इथंच राहते. ही जुनं घर आहे, इथं पण कोणतरी राहायला पाहिजे, हे बांधलेलंच आहे असं, तर त्यामुळं हे आजीचं घर आहे. हे छान आहे आजीचं घर, मला आवडलं आजीचं घर. असं 3-4 खोल्या आहेत, बाहेर असं थोडीशी जागा आहे, स्पेस आहे, चांगलं आहे. लय हेक्टिक झाला प्रवास, लय म्हणजे लालपरी म्हणजे विषयच नाही त्या लालपरीचा, लय भयंकर अवस्था झाली माझी. बस न म्हणल्यावर लयच वैताग ग, लय उलट्याने परेशान, सारखं मळमळ होत होतं माहिती आहे का. मस्त वाटायला लागलं इकडं. खूप वर्षानंतर मी सोलापूरला आले, खूप म्हणजे खूप वर्षानंतर.